महत्वाची बातमी पुण्यातून. खरं तर पुण्यामध्ये पुणेरी पगडी विरोधात फुले पगडी असा वाद आता निर्माण झालाय, कारण सावित्रीबाई फुले विद्यापीठात आज दीक्षांत समारंभ सुरू होता आणि याच दरम्यान पुणेरी पगडी नको फुले पगडी द्या असा आग्रह विद्यार्थी संघटनांनी केलेला आहे आणि संघटना आक्रमक झालेला आहे. याविषयी अधिक माहिती करण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडे. सागर, काय नेमका हा सगळा पुण्यात प्रकार सुरू आहे? सांस्कृतिक नगरी पुणे समजलं जातं, शिक्षणाचं माहेरघर पुणे समजलं जातं, काय चाललंय पुण्यात?
लागवी नक्कीच पुण्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा पदवी प्रदान समारंभ होता आणि या समारंभासाठी पुणेरी पगडी त्याचबरोबर फुले पगडी पाहिजे अशी मागणी जी आहे ती विद्यार्थी संघटनांनी केली होती. मात्र या ठिकाणी सर्वजण पुणेरी पगडी घालून आले. त्याचबरोबर ब्रिटिशकालीन जो गाऊन होता तो रद्द करण्यात आला, मात्र तोही काही विद्यार्थ्यांनी घातलेला आहे. हा वाद जो आहे तो मोठ्या प्रमाणात पुण्यात विद्यापीठामध्ये पाहायला मिळाला. काही विद्यार्थी आपल्यावर त्यांनी पुणेरी पगडी घातलेली आहे, त्याचबरोबर जे गाऊन आहे तो बदललेला आहे, मात्र टोपी तीच आहे. काय सांगणार, हा वाद सुरू होता पुणेरी पगडी की फुले पगडी, तुम्ही पुणेरी पगडी घालून आलात, काय सांगणार?
पुणेरी पगडी हे पुण्याचा मान आहे ॲक्च्युली. तर छान वाटते पुणेरी पगडी घालून आणि ही पदवी ग्रहण केली आहे.
का हा जो वाद सुरू होता पुणेरी पगडी पाहिजे फुले पगडी पाहिजे, मात्र तुम्ही पुणेरी पगडी घालून आलात, त्यावरून वादही झाला. काय वाटतं तुम्हाला, ह्या पगड्यांचं राजकारण पुण्यामध्ये सुरू आहे, विद्यापीठात सुरू आहे, कितपत योग्य?
मला तर असं वाटतं की ना आपण पुणे युनिव्हर्सिटीमधून आपण शिकत आहोत, मग या पुण्याचा मान असला पाहिजे, त्यामुळे पुणेरी ही पगडी ही असलीच पाहिजे असं.
काय सांगणार तुम्ही? ड्रेस बदलला पण टोपी जी ती हॅट ही इंग्रजाचीच ब्रिटिशकालीनच ठेवली गेली आहे. पुणेरी पगडी पाहिजे फुले पगडी पाहिजे, काय तुम्ही या सगळ्या वादावर सांगा,
पुणे युनिव्हर्सिटी हे विद्यार्थ्यांचा नक्कीच विचार करेल किंवा विद्यार्थी संघटनेचाही विचार करेल. आता हे थोडंसं घाईत झालंय असं आम्हालाही कळालंय, पण हा पोशाख छान आहे, पण ब्रिटिशकालीन जी टोपी आहे तीही बदलेलच असं आम्हाला विद्यापीठाने सांगितलंय, तर ती नक्की बदलेल.
काय सांगणार?
बदल होतो हीच आनंदाची गोष्ट आहे.
निश्चित एकूणच आपण सागर पाहतोय की पगड्यांच्या या राजकारणामध्ये महाराष्ट्र जखडत चाललेला आहे, संकुचित होताना पाहायला मिळतोय.
यावेळेस दिलाय, महाराष्ट्रीयन पोशाख दिलाय.
खरंच हा महाराष्ट्र पुरोगामी म्हणावा का, हा खरं तर सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. धन्यवाद तुम्ही दिलेला एकूणच सविस्तर माहिती करता.